ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करून प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अनिल साळुंके यांचं गातो गुणगान जी जी जी, अनिल भाऊंचं गुणगान जी जी जी, अनिल साळुंके यांचं गुणगान जी जी जी. आदी नमन साधू संताला, आदी नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. मुद्रा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकर यांना, फुले शाहू आंबेडकर यांना, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, मुद्रा माझा बाळासाहेबाला जी जी जी, मुद्रा माझा बाळासाहेबाला जी जी जी, मुद्रा माझा बाळासाहेबाला जी जी जी. घरगावच्या गातो वाघाला, घरगावच्या गातो वाघाला, शैनेच्या शिलेदाराला, शैनेच्या शिलेदाराला, अनिलजी साळुंके यांना वर्णवितो त्यांच्या कार्याला, वर्णवितो त्यांच्या कार्याला. शिवशैनेच्या वाघाला गातो वाघाला जिरहा जी जी, गातो वाघाला जिरहा जी जी, गातो वाघाला जिरहा जी जी. ज्यांची छाती असे सिंहाची, झेप वाघाची, झुंज मर्दाची, पवाडा अनिल भाऊ यांचा, पवाडा अनिल भाऊ यांचा, शिलेदार शिवसेनेचा, शिलेदार शिवसेनेचा, विकास रत्न असे आमचा, विकास रत्न असे आमचा, शिलेदार शिवसेनेचा र जी जी जी, शिलेदार शिवसेनेचा र जी जी जी, शिलेदार शिवसेनेचा र जी जी जी. हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, घरगाव अशा गावाला, एका शेतकरी कुटुंबाला आनंद झाला आई वडिलांना, असा पुत्र पोटी जन्मला, आनंद झाला आई वडिलांना. अनिल ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं ना वाला जिरहा जी जी, ठेवलं ना वाला जिरहा जी जी. शिक्षण ऐका कृषी पदविका घेऊना, शेतकऱ्याचा मित्र झाला आलाई धावून, शेतकऱ्यांचा मित्र असा गरजवंत झाला. शिवसेनेचा शिलेदार हा ठेवा ध्यानाला, शेतकऱ्याला मदत केली समाजसेवेला. जननायक शिवसेनेचा मुजरा बाहुला, जननायक शिवसेनेचा मुजरा बाहुला. जनतेच्या केलं कामाला, जनतेच्या केलं कामाला, वाचा फोडली अन्यायाला, वाचा फोडली अन्यायाला. गोरगरिबाचा नेता झाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. सरपंच झाले घारगावचे, सरपंच झाले घारगावचे, युवा नेते ते आमचे रजी जी जी, युवा नेते ते आमचे रजी जी जी, युवा नेते ते आमचे रजी जी जी. अनिल राजाभाऊ साळुंके हे गावाचे सरपंच झाले आणि गावाचा चेहरा मोहरा त्यांनी बदलून टाकला. वीज, पाणी, रस्ते, घरकुल, निराधारांची कामं, शेतकऱ्यांना आधार, शेतरस्त अशी अनेक कामं केली. आणि भाऊ पाच वर्ष सरपंच आणि पाच वर्ष ग्रामपंचायतीचे सदस्य झाले. जना मनाच्या केलं कामाला, शिवसेनेच्या शिलेदाराला, जनतेच्या करीन विकासाला, नायगाव हो गटाला, नायगाव हो गटाला, शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून देऊ बाहुला, निवडून देऊ अनिल बाहुला. सर्कलचा विकास करण्याला, विकास करण्याला जिरहा जी जी, विकास करण्याला जिरहा जी जी, विकास करण्याला जिरहा जी जी. मशालीच्या चिन्हाला आम्ही मतदान देणार, अनिल भाऊ साळुंके यांना निवडून देणार. आमच्या भागाचा असा आम्ही हो विकास हो करणार. शिवसेनेचा असा झाला झुंजार शिलेदार, जनताई घेईन जाणून देईन निवडून बहुमतान. अनिल भाऊ नेता आमचा झुंजार, आम्हा शिकविला या स्वाभिमान. शिवसेनेचा शिलेदार जी जी जी, शिवसेनेचा शिलेदार जी जी जी, शिवसेनेचा शिलेदार जी जी जी. नायगाव गटातील रस्ते, वीज, शेतकऱ्यांना शासनाच्या योजना या तळागाळापर्यंत पोहोचल्या जाणार. आणि अनिल भाऊ साळुंके हे नायगाव जिल्हा परिषदच्या गटासाठी विकासासाठी कटिबद्ध राहणार आणि जनतेला वचन देणार.
वचन असे विकासाचे, वचन असे विकासाचे, हे शिवसेनेचे स्वप्न शिवसेनेचे. जनता ही आमचं दैवत, काम करू आम्ही त्यांचे, काम करू आम्ही त्यांचे. शिलेदार शिवसेनेचे, शिवसेनेचे जिरा जी जी, शिवसेनेचे जिरा जी जी, शिवसेनेचे जिरा जी जी. नायगाव पंचायत समितीचे उमेदवार, नायगाव पंचायत समितीचे उमेदवार सीमाताई टेकाळे यांचं मशालीचं चिन्ह, बहुमतान त्यांना आम्ही निवडून देणार. सीमाताई टेकाळे यांचं कार्य असे मान, महिलांना बचत गटांना आधार देणार. शिवसेनेच्या या वागणीला निवडून देणार. सीमा टेकाळे यांचं कार्य असे मान. ताईची आसे ऐका मशाल हे चिन्ह, येईन त्या पाच तारखेला जाऊ मताला मतदान देऊ मशालीला, मतदान देऊ मशालीला. विजय करू सीमाताईला जी जी जी, जय करू सीमाताईला जी जी जी, जय करू सीमाताईला जी जी जी. पंचायत समिती रान्नीच्या उमेदवार आहेत योगेश्वरीताई गणेश पवार. यांचे सासरे म्हणजे गावाचे सरपंच आणि गावाचे सरपंच असल्यामुळं गावाचा केलेला विकास आणि समाजसेवेची निर्माण झालेली आवड, गोरगरिबांची सेवा, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारी ही वाघीण म्हणजे योगेश्वरीताई गणेश पवार यांची निशाणी आहे मशाल. मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून येईन त्या पाच तारखेला त्यांना प्रचंड अशा मतानं विजय करा. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, योगेश्वरी ताईला, योगेश्वरी ताईला प्रचंड मतानं विजय करू चला. मशालीच्या त्यांच्या चिन्हाला, मशालीच्या त्यांच्या चिन्हाला शिवसेनेचा जय बोला, शिवसेनेचा जय बोला. विजय करू शिलेदाराला जी जी जी, जय करू शिलेदाराला जी जी जी. ताई बाई मावशी अक्का ठेवा ध्यानाला, पाच तारखेला मतदान देऊ मशालीच्या चिन्हा. विकास करू नायगाव ऐका गटाचा, विकास करू नायगाव ऐका गटाचा.
अनिल भाऊ साळुंके हे वीर शिवसेनेचा. निवडून देऊ बहुमतान, निवडून देऊ बहुमतान. शिवसेना आमची, शिवसेना आमची विकास करीन भागाची. शिवसेना आमची विकास करीन भागाची. मतदान मशालीला देऊ, मतदान मशालीला देऊ. गुणगान वाघाचं गाऊ, गुणगान वाघाचं गाऊ. कटिबद्ध विकासाला राहू, कटिबद्ध विकासाला राहू. शिवसेनेच्या शिलेदाराला निवडून देऊ, शिवसेनेच्या शिलेदाराला निवडून देऊ. मशाल या चिन्हाला ऐका, मशाल या चिन्हाला ऐका, मतदान देऊ. जे जी र जी राजी, जे जे र जी राजी, मशाल या चिन्हाला मतदान देऊ. जे जे र जी राजी, जे जे र जी राजी, जे जे र जी राजी.